नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भाजपाच्या जागा वाटपाचं काम हे ऐंशी टक्के पार पडलेलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये तीन पक्ष असल्यामुळे त्यांचं जागा वाटपाचं काम हे थोडंसं बाकी आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तसेच छत्रपती शाहू महाराजांना कोल्हापूरमध्ये बिनविरोध पाठिंबा महायुतीने दिला पाहिजे असे मत महाविकास आघाडीच्या नेत्यांचे आहे. यावर देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला असता देवेंद्र फडणवीस म्हणाले की साताऱ्याचे उदयनराजे भोसले यांना महाविकास आघाडी बिनविरोध निवडून देणार आहे का, त्याचे उत्तर त्यांनी अगोदर द्यावे. नेमकं महाराष्ट्रातील जागा वाटपावर आणि छत्रपती शाहू महाराज यांच्यावर बोलताना देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते ऐका.
होण्याची शक्यता आहे का?
हे असं आहे की मी जसं आधी देखील सांगितलं की आमचं ऐंशी टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे, वीस टक्के काम आमचं अजून बाकी आहे आणि आज उद्यामध्ये ते देखील काम आम्ही संपवू आणि तीन पक्षांमधलं जे वाटप आहे ते वाटप आम्ही पूर्ण करू. भाजपच्या वाट्याला ज्या काही जागा आलेल्या आहेत आणि ज्या अपेक्षित आहेत या संदर्भातली मांडणी आम्ही सी ई सी समोर यापूर्वी देखील केलेली आहे. त्यामुळे जसं आता ज्या सुटलेल्या जागा आहेत त्या संदर्भात सी ई सी निर्णय घेईल, ज्या सुटू शकतात त्या संदर्भात मला असं वाटतं की कदाचित पुढच्या सी ई सीत किंवा अध्यक्षांना अधिकार वगैरे दिले तर अध्यक्षांच्या संमतीनं अशा प्रकारे त्या जागा घोषित होतील. आता आमच्या काही खूप जास्त जागा घोषित होणं बाकी नाही आहे, त्यामुळे आता आमच्यासमोर फक्त तीन पक्षांमध्ये आता जो काही एक अंतिम वाटप करायचा आहे तेवढाच मुद्दा आमच्यासमोर आहे.
कोल्हापूरच्या जागेवर शाहू महाराजांची उमेदवारी घोषित केलेली आहे महाविकास आघाडीने आणि अनेकांचं म्हणणं आहे की तिथे त्यांचा सन्मान राखला जावा.
असं आहे की समजा उद्या मी हा प्रश्न विचारतो की इकडे साताऱ्यामध्ये समजा उदयन महाराजांना महायुतीने जागा दिली तर ते बिनविरोध करणार आहेत का? त्यांचाही सन्मान आहे ना, मग ते बिनविरोध करणार आहेत का? त्यांनी सांगावं, घोषित करावं की आम्ही बिनविरोध करणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, सगळ्यांचा सन्मान आहे, शाहू महाराजांचाही आहे, सगळ्यांचा सन्मान आहे, पण हे राजकारण आहे आणि यापूर्वी देखील त्या घराण्यांनी निवडणुका लढवल्या नाहीत असं नाही आहे, लढवल्या आहेत, एकमेकासमोरही लढवलेले आहेत. त्याच्यामुळे आता राजकारणात अशा मागण्या होत असतात.
पण उदयनराजे आणि केंद्रीय गृहमंत्र्यांना मंत्र्यांची भेट होणार आहे. तुम्ही
उदयनराजे साताऱ्याच्या जागेसाठी आग्रह आहे, ती जागा अजित पवारांकडे असताना
नाही, असं आहे की उदयन महाराजांची भेट ही गृहमंत्री महोदयांशी आज होईल आणि मग त्यांचं जे मत आहे ते गृहमंत्री महोदयांसमोर मांडतील. त्यानंतर जो काही अंतिम निर्णय आहे तो निर्णय गृहमंत्री महोदय घेतील.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री राज्याचे दुसरे ते दिल्लीत येणार होते आणि अमित शहासोबत त्यांची बैठक आहे, ते आज आहे की पुढे ढकलली काय?
नाही, अजून ठरायचं आहे, कारण आज आमची सी ई सी आहे, तर सी ई सी किती वाजता संपेल याच्यावर ते ठरेल. ती जर लवकर संपणार असेल तर एखाद वेळेस त्यांना बोलवलं जाईल, नाही तर उद्या बोलवलं जाईल.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले होते. माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करून मला तडीपार केले जाऊ शकते असे मनोज जरांगे पाटील म्हणाले होते. त्यांच्या या आरोपांवर देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया माध्यमांनी विचारली असता देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले आहे.
देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत की आमचे खूप हितचिंतक आहेत, ते हितचिंतक मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जाऊन काहीतरी सांगत असतात आणि त्यावर मनोज जरांगे पाटील बोलतात. असं कुणालाही तडीपार केलं जात नाही. तडीपार करण्यासारखे त्यांच्यावरती खटले दाखल आहेत का, तर तसे अजिबात नाहीत, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. आणखी पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की अनेक लोक वाहत्या गंगेत हात धुवून घेण्याचे काम करत असतात आणि असे लोक मनोज जरांगे पाटील यांना काहीतरी सांगत असतात. मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांवर ज्या केसेस दाखल आहेत त्या मागे घेतल्या जाणार आहेत, परंतु ज्या ठिकाणी जाळपोळ तोडफोड झाली आहे, पोलिसांवर हल्ला झालेला आहे, अशा केसेस परत घेणे शक्य होणार नाही. मात्र इतर केसेस परत घेण्याची घोषणा करून त्यावर कामही सुरू आहे. सध्या चोवीस जिल्ह्यांमध्ये तपासावर असलेल्या एकूण चारशे ब्याण्णव केसेस आहेत, त्याची छाननी सुरू आहे. एकशे बहात्तर केसेस परत घेण्यासंदर्भात शिफारसही दिली आहे, परंतु सहा केसेस मागे घेण्यास पोलिसांनी नकार दिला आहे. उर्वरित केसेसची छाननी सुरू आहे. सध्या आचारसंहिता लागली आहे. या काळात छाननी पूर्ण करून आचारसंहिता संपताच त्या केसेस मागे घेतल्या जातील. केसेस मागे घेण्यासंबंधित लोकांना जबाबासाठी पुन्हा बोलवावे लागते. त्याची एक कायदेशीर प्रक्रिया असून ती पूर्ण करावीच लागते. पण जबाब नोंदवण्यासाठी समन्स बजावले तरी नवीन केस दाखल झाली असे सांगितले जाते. मग वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बोलल्या जातात. सगळे सोरे शब्द असेल किंवा केसेस मागे घेण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांची घोषणा असेल ती अंतिम आहे. मुख्यमंत्र्यांच्यावर कुणीही नाही. मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत, त्यांच्या निर्देशावर पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे, असेही देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे.
एक थोडासा वेगळा प्रश्न आहे. जरांगे पाटील म्हणतात की त्यांना तडीपार केलं जाईल, थेट तुमच्यावर आरोप करतायत.
बघा, असं आहे की आमचे खूप हितचिंतक आहेत आणि ते हितचिंतक जाऊन मला असं वाटतं जरांगे पाटील यांना काही ना काही सांगत असतात आणि त्याच्यावर ते कदाचित बोलतात. असं कोणी कोणाला तडीपार करतं का? आणि तडीपार करण्यासारखं त्यांनी काही काम केलं आहे की तडीपार करण्यासारख्या त्यांच्यावर केसेस आहेत, असंही काही नाही आहे. मला असं वाटतं ठीक आहे, आता ते काय आहे की अनेक लोक वाहत्या गंगेत आपलं हात धुवून घ्या अशा प्रकारचे असतात, ते जाऊन त्यांना काहीतरी फिडिंग करतात, काही ना काही त्यांना सांगत असतात.
पण ज्या केसेस दाखल झालेल्या आहेत त्याचं काय?
हे असं आहे, हे आम्ही यापूर्वी देखील अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, मी सांगितलेलं आहे की ज्या केसेस दाखल झालेल्या आहेत याच्यामध्ये ज्या आंदोलनाच्या केसेस आहेत त्या आम्ही परत घेणार आहोत. ज्या ठिकाणी जाळपोळ झाली आहे, तोडफोड झाली आहे, जिथे पोलिसांवर हल्ला झाला आहे आणि जिथे लोक उघडपणे ते करताना दिसत आहेत, अशा केसेस परत घेणं हे शक्य होणार नाही. मात्र इतर सगळ्या केसेस ज्या आहेत त्या परत घेण्याची घोषणा देखील आम्ही केली, त्याचं काम देखील आम्ही सुरू केलं. साधारणपणे तपासावर असलेल्या अंदाजे चारशे ब्याण्णव केसेस आहेत चोवीस जिल्ह्यांमध्ये, चारशे ब्याण्णव केसेस आहेत. त्यातल्या दोनच जिल्ह्यांमध्ये जास्त आहेत, बाकी कुठे एक आहे कुठे दोन असेच आहेत, पण दोन जिल्ह्यांमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात केसेस आहेत.
त्याची छाननी देखील सुरू झालेली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळपास एकशे बहात्तर केसेस परत घेण्याच्या संदर्भात शिफारस देखील झालेली आहे. एक सहा केसेस अशा आहेत की ज्या संदर्भात पोलिसांनी शिफारस नाकारलेली आहे. उर्वरित केसेसच्या संदर्भातली छाननी चाललेली आहे. आता आचारसंहिता लागलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं, मीही सांगितलं की या आचारसंहितेच्या काळात ही छाननी आम्ही पूर्ण करू आणि आचारसंहिता संपली की मग त्या केसेस आम्ही परत घेऊ. त्यामुळे आता काय होतं की केसेस जर तुम्हाला परतही घ्यायच्या असतील तरी देखील बयानाला लोकांना बोलवावं लागतं, त्याची जी प्रोसेस आहे ती पूर्ण करावी लागते. मग कोणाला बयानाचा समन गेला की लगेच नवीन केस तयार झाली असं सांगितलं जातं, मग कुठेतरी अजून काही वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बोलल्या जातात. त्यामुळे मला असं वाटतं की विनाकारण संभ्रम पसरवण्याचा हा भाग आहे. सगळे सोयरे असतील किंवा केसेस असतील या दोन्हीच्या संदर्भात राज्याच्या प्रमुखांनी, मुख्यमंत्र्यांनी अतिशय स्पष्ट घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा ही अंतिम असते, मुख्यमंत्र्याच्या वर कोणीही नाही. मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत आणि त्यानुसार पोलिसांनी देखील योग्य कारवाई सुरू केलेली आहे. विनाकारण या संदर्भातले समज गैरसमज पसरवून आणि त्या संदर्भात चुकीची माहिती काही लोक देतात, त्याच्यावर मग काही वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट येतात, मी त्याच्यावर रिॲक्ट देखील करत नाही.
तसेच राज ठाकरे यांचा पक्ष शिवसेनेत जाणार का यावर प्रश्न विचारला असता देवेंद्र फडणवीस म्हणाले की असा कुणाचा पक्ष कोणत्याही दुसऱ्या पक्षाकडे जात नसतो. मी शिवसेना आणि राज ठाकरेंचा प्रवक्ता नाही. राज ठाकरे महायुतीत सामील होण्याबाबतची चर्चा सुरू आहे असे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले.
राज ठाकरेंबाबत काय निर्णय झालाय महायुतीचा?
नाही, अजून
दिल्लीत येऊन गेले, भेट झाली.
त्यांच्याकडे शिवसेना जाणार अशी चर्चा आहे सर.
बघा, असं काही कोणाचा पक्ष कोणाकडे वगैरे जात नसतो आणि हा काही मी आता मी काही शिवसेनेचे प्रवक्ता नाही आणि मी राज ठाकरेंचे प्रवक्ता नाही, त्यामुळे ह्या प्रश्नांचं उत्तर मला विचारू नका. मी एवढंच सांगतो की ठीक आहे, हे खरं आहे की महायुतीमध्ये त्यांच्या येण्याच्या संदर्भातल्या चर्चा आमच्या सुरू आहेत.
महायुतीचा फॉर्म्युला अजून निश्चित झाला नाही. आता एकोणीस एप्रिल आणि सत्तावीस मार्च झालेली आहे. आता
होईल फॉर्म्युला, लवकर होईल, काळजी करू नका. फॉर्म्युला निश्चित करण्याकरताच आम्ही आलो.
उद्धव ठाकरेंच्या आरोपांना उत्तर देत असताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी त्यांना टोमणे बहाद्दर ही उपमा दिली आहे. माझी उपमा कशी सार्थ ठरेल याचा आटोकाट प्रयत्न उद्धव ठाकरे करत असतात. देवेंद्र फडणवीसांनी उपमा दिली आहे तर ती सार्थ ठरवली पाहिजे असे उद्धव ठाकरेंना वाटते, त्यामुळे ते टोमणे मारत असतात, काहीतरी बोलत असतात. माझे त्यांना आव्हान आहे की त्यांनी एक वाक्य विकासावर बोलून दाखवावे. सामान्य माणसाच्या आयुष्यात तुम्ही काय बदल करणार आहात किंवा काय बदल केलेला आहे याबद्दल सांगण्यासारखं उद्धव ठाकरे यांच्याकडे काहीही नाही, अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या देवेंद्र फडणवीस बोलताना काय म्हणाल ते ऐका. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उद्धव ठाकरेंची जी आजकालची जी भाषणं पाहिली तर टार्गेट नंबर वन तुम्हीच आहात, वेगवेगळ्या उपमा देत आहेत ते.
<laughs> असं आहे की मी त्यांना एकच उपमा दिली आहे, टोमणे बहाद्दर.
आणि माझी उपमा ही कशी सार्थ ठरवायची याचा आटोकाट प्रयत्न ते करतात. त्यांना असं वाटतंय की बाबा आपल्याला आता देवेंद्र फडणवीसांनी उपमा दिली आहे तर आपण ही उपमा सार्थच ठरवली पाहिजे. त्यामुळे ते टोमणे मारत असतात, काहीतरी बोलत असतात. माझं एकच म्हणणं आहे, एक एक वाक्य विकासावर बोला, एक वाक्य. ही निवडणूक जी आहे सामान्य माणसाला त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारं सरकार निवडून द्यायची आहे. किमान एक तर सांगा आम्ही हे करू, आम्ही ते करू. पंचवीस वर्षात अख्ख्या मुंबईमध्ये हे सांगू शकतील असा एक प्रोजेक्ट नाही आहो, एक नाही. मी दहा सांगतो. आज जेवढे आयकॉनिक प्रोजेक्ट्स आहेत माझ्या काळात सुरू झालेले आहेत, हे नाही करू शकले ना एकही नाही. त्यामुळे ते विकासावर बोलूच शकत नाहीत. त्यांना अदवा तदवा बोलणे आणि हेडलाईन मिळवणे, मनोरंजन करणे आणि हेडलाईन मिळवणे याच्या व्यतिरिक्त त्यांच्या पदरी काय आहे? काहीच नाही आहे. चला, धन्यवाद.
Thank you sir.